ही सोजत मध्ये गावरान आहे.
गावरानची गारवान.
सोजत मध्ये बघा गावरान क्रॉस. खाली काय पाठ बोकड आहे का?
हा नाही, बोकडे दोन्ही
दोन्ही बोकड आहेत दोन्ही.
दोन्ही बोकड आहे.
दोन्ही बोकडे.
पाहू शकाल उस्मानाबादी बरोबरच आता काठेवाडी शेळ्या सुद्धा येतात आहे. काठेवाडी शेळीचं वैशिष्ट्य म्हणजे या शेळ्यांचं जे बॉडी स्ट्रक्चर आहे ते मोठ्या मापाचं राहते. आणि दादा कोणता बोकड आहे
सोजत मध्ये आहे.
हा? काय किमतीला खरेदी केला? तर बघा मित्रांनो, भरपूर करड आलेले आहेत बाजारामध्ये. लांब कानाची आहेत, काही आखूड कानाची गावरानमध्ये. जेव्हा इकडे पण भरपूर आहेत, पाहू शकाल.
बोकड आहेत भाऊ आपल्याकडे सगळे, काही बोकड आहेत काही पाटी आहेत.
पाट बोकड मिक्स आहेत सगळे,
हो.
भरपूर आहेत. तर मेंढ्या पाहू शकाल. दादा आपल्याकडे कोणत्या मेंढ्या आहेत आज?
गावरान मेंढ्या.
गाव. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
चला की गोळा जरा आमच्या चांगला
ही कोणती शेळी?
ही सोजत मध्ये गावरान आहे.
गावरानची गारवान.
सोजत मध्ये बघा गावरान क्रॉस. खाली काय पाठ बोकड आहे का?
हा नाही, बोकडे दोन्ही
दोन्ही बोकड आहेत दोन्ही.
दोन्ही बोकड आहे.
दोन्ही बोकडे.
पलीकडचे उस्मानाबादी आहे, भुंडी ती पण.
ते उस्मानाबाद
पलीकडची पण पिल्लावाली आहे, तिला पण बोकडेच आहे ना दोन्ही पाठ
त्याला दोन पाठ बोकड आहे.
पाड बोकडे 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 तिला पण दोन्ही बोकडे.
बोकड आहे. सर आहेत आपल्यासोबत,
कोवळे साहेब.
कवळे सर आहेत. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
उस्मानाबादी पिल्लावले काही.
आता पलीकडच्या ज्या उस्मानाबादी आहेत इकडच्या, त्या गाभण आहे कशा आहेत?
हा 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 पूर्ण गाभण आहे.
पूर्ण गाभण आहेत. काय रेंज चालू आहे शेळ्यांची?
बारा ते साडे सोळा सतरा.
ओके. आणि ही जी पिल्लावाली हिची काय किंमत होईल सर?
तिची आत्ता अठराला मागत आहे.
अठराला मागतात. आणि कितीपर्यंत देणार आपण ती?
तिला आणखीन हजार पाचशे वाढले देऊन टाकायचे.
ओके. आणि इकडची ही
तिला सोळाला मागत आहे.
सोळाला. तिला पाठ बोकड आहे ना खाली? ओके.
नाही, दुई बोकडे.
दोन्ही बोकड आहेत का? हा, दोन्ही बोकड आहेत. हिचे काय होणार रेंज सर?
ती सोळाला मागत आहे, ती एकोणीसला द्यायची.
एकोणीस पर्यंत. तर पाहू शकाल मित्रांनो, एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. त्या सगळ्या उस्मानाबादी आहेत, महाराष्ट्राचं काळं सोनं पाहू शकाल. आणि कोणत्याही वातावरणात सगळ्यात जास्त लवकर सूट होणारी शेळी आहे.
आमचा फोटो काढा, विचारी देत आम्हाला.
कोणत्याही वातावरणात लगेच सूट होती ही शेळी. जर आपल्याला कोणाला खात्रीशीर शेळ्या हव्या असतील तर पवळे सर असतात त्या बाजारामध्ये, त्यांना एकदा नक्की भेट द्या.
पाहू शकाल शेळीची क्वालिटी तुम्ही पहा, पाहू शकाल. उस्मानाबादी बरोबरच आता काठेवाडी शेळ्या सुद्धा येतात आहे. काठेवाडी शेळीचं वैशिष्ट्य म्हणजे या शेळ्यांचं जे बॉडी स्ट्रक्चर आहे ते मोठ्या मापाचं राहते आणि दूध दोन ते अडीच लिटर दूध निघते शेळ्यांना. पाहू शकाल एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत या आणि शिंग त्यांची पिळदार राहतात ते. कुठलीही काठेवाडी शेळी असली ना थोडीफार शिंग पिळदार राहतात ते त्यांचे आणि एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. सरासरी चोवीस पंचवीस वीस बावीसची रेंज चालू असते या शेळ्यांची. जशी शेळी तशी किंमत होते. आणि त्याचबरोबर इकडे सुद्धा तुम्ही पाहू शकाल बरेच जण आपल्या शेळ्या विक्रीसाठी आणलेले आहेत, शेतकरी आहेत मोठ्या प्रमाणावर. तेव्हा इकडं शेळ्या पाहू शकाल, एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये शेळ्या येतात आता. ही शेळ्यांची करडं जर आपल्याला शेळीसोबत कोणाला शेळी पालन करायचं असेल तर नक्की एकदा बाजारामध्ये व्हिजिट करा. चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला भेटतील. ही कोणत्या शेळीची आहे? ती तांबडी का? पाहू शकाल त्या काळ्या शेळीची पिल्लं आहे ती. या शेळीची पिल्लं आहे बघा ही दोन, पाहू शकाल. तर अशा प्रकारे एकदम चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये शेळ्या येतात ते. जर आपल्याला हवे असतील तर नक्की बाजारामध्ये भेट द्या.
पाहिलं फक्त आपलं व्हिडिओ व्हिडिओ नाही.
बोकड बघा मित्रांनो. दादा कोणता बोकड आहे
सोजतमध्ये आहे.
हा? काय किमतीला खरेदी केला?
हा घेतला एकोणीस हजार रुपयाला.
एकोणीस हजाराला.
हा, आजच आहे आता.
आणि किती दातावर असेल? आदत आहे का? पाळण्यासाठी घेतला ना?
पाळण्यासाठी.
पाळण्यासाठी घेतला बा शेळ्यांसाठी एकोणीस हजाराला. ठीक आहे दादा, धन्यवाद. करड बघा मित्रांनो, भरपूर करड आलेले आहेत बाजारामध्ये. लांब कानाची आहेत, काही आखूड कानाची गावरांमध्ये. तेव्हा इकडे पण भरपूर आहेत, पाहू शकाल.
बोकड आहेत भाऊ आपल्याकडे सगळे, काही बोकड आहेत काही पाटी आहेत.
पाट बोकड मिक्स आहेत सगळे,
हो
भरपूर आहेत.
हे दोन सोलजेटचे, हे दोन गावरान आहेत, बोकुड आहेत, चारी पण बोकुड आहे, हे पण
सगळे आपल्याकडे भरपूर
ही
बोकुड आहेत.
भेटतात, पन्नास शंभर.
कोणती आहे?
हे सोलजेटचे आहेत.
ओके, ही गावरांमध्ये आहेत ना?
हा, हे गावरानमध्ये.
पाहू शकाल भरपूर करडे आहेत. आता ही किती किती महिन्याची करडे असतील?
हा, याच्यात काही दोन महिन्याचे, काही अडीच महिन्याचे, काही तीन महिन्याचे.
दोन अडीच तीन महिन्याची.
हा,
काय रेंज चालू आहे आज करड्यांची?
आता कार्डांची रेंज चालू आहे सध्या साडेतीन पावणे चार हजारापर्यंत.
पावणे चार हजारापर्यंत. पाट बोकड, पाट बोकड दोन्हीचं सेम रेंज आहे का कमी जास्त होती
हा, तीन महिन्याचा बच्चा. हा, पाट बोकड. हा, द- दोन्हीचे साडेसात, दोन्हीचे साडेसात, पाट आणि बोकड.
जोडीचे?
हा.
ओके, साडेसात हजार रुपये जोडीचे चालू आहे, पाहू शकाल. आणि भरपूर करडे आहेत. हे जे सर्वजण आपण पाहतो हे सर्वजण असतात इथं करडा विक्रीसाठी. आणि तुम्ही चाकण व्यतिरिक्त कोणता कोणता बाजार करता?
सगळे बाजार करतो, चाकण, बेला, बडोद, लोणी, घोडेगाव
हां, आणि सगळीकडे करडच असतं ते आपल्याकडे.
सगळीकडं करड शेळ्या भरपूर राहतात ना आपल्याकडं.
ओके, मोबाईल नंबर सांगता का?
घ्या ना, सत्याहत्तर एक्केचाळीस
झिरो सहा.
झिरो सहा सत्तावीस एकोणचाळीस.
ओके, त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आपल्याला जर करडं हवे असतील तर एकदा नक्की कॉल करा. करडं पाहू शकाल.
हिशोबात पण देऊ आपण, अडीच तीन हजारांनी पण देऊ.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
ओके, ठीक आहे. मित्रांनो, इकडं मेंढ्यांचा बाजार तुम्ही पाहू शकाल. आज आपलं गणपती असल्यामुळं गणपती बसतात आज, त्याच्यामुळं आवक खूप कमी झालेली आहे. बऱ्यापैकी बाजार रिकामाच आहे, कारण इकडं मेंढ्यांचा बाजार असतो आणि हे पूर्ण भरलेला असतोय. आज भरपूर कमी आहे. तर मेंढ्या पाहू शकाल. दादा, आपल्याकडं कोणत्या मेंढ्या आहेत आज?
गावरान मेंढ्या.
गावरान मेंढ्या. आज काय दर चालू आहे मेंढ्यांचा?
मेंढ्या घ्या त्याला असे आहेत.
म्हणजे कितीपासून कितीपर्यंत आहे आज?
तसे बा सहा हजार रुपये खंडी, आपलं तीन लाख खंडी.
ओके, गणपतीमुळं आज आवक कमी झालेली आहे ना?
हा, गणपती.
ओके, आणि पुढच्या बाजारात कशी आवक राहील?
जास्त वाढल.
वाढेल ना? ओके, आता ही सरासरी मेंढी आहे, हिचा काय दर होतो एका मेंढीचा?
पाच हजार, चार, साडेचार, पाच.
ओके, आणि वजन किती असेल?
हा, सात किलो, साडेसात किलो.
सात साडेसात किलो. तर पाहू शकाल मित्रांनो, अशा प्रकारे आजचा मेंढ्यांचा बाजार आहे. दादांनी माहिती दिली होती. दादा, आपलं नाव काय आहे?
शिवाजी बेशी.
ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद, आपण चांगली माहिती दिली.
हे नाही जा का.
पाहू शकाल मेंढ्या पहा, पाहू शकाल ज्या बाहेरून मेंढ्या येतात ना त्या पण भरपूर कमी येतात. आणि इकडं हे सगळे मोठे मेंढ्या आहेत बघा. जो आपण दर बघितला, जो बाबांनी दर सांगितला त्याच दराप्रमाणे आज मेंढ्यांची विक्री होते. भरपूर कमी आहेत. करडं पाहू शकाल मित्रांनो, शेळ्यांची आणि मेंढ्यांची करडं आहे बघा सगळी. एकदम क्वालिटीमध्ये करडं आहे सगळे, पाहू शकाल. दादा, ही करडं कोणत्या शेळ्यांची आहे?
विठ्ठल.
विठ्ठलमध्ये आहे का? अं, किती वयाची असते नी?
तीन दिवसाचे.
तीन दिवसाची. काय किंमत सांगताय?
अडीच हजार, अडीच हजार.
अडीच हजार रुपये. ओके, आणि हे जे मेंढीचं आहे त्याचे त्याचे पण तेवढेच सेमच सांगतात ते बघा. पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये करडं आहेत. इकडं पाहू शकाल या ज्या मेंढ्या आहेत त्या बाहेरच्या राज्यातून येतात किंवा महाराष्ट्र पुणे जिल्ह्याच्या शेजारचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांतून या मेंढ्या येत असतात. ते महाराष्ट्राच्या शेजारच्या राज्यातून सुद्धा या मेंढ्या येत असतात ते पाहू शकाल. आणि इकडं ग्रुपनुसार विक्री होते, जसं की हा आपल्या समोर एक ग्रुप दिसतोय, पूर्ण ग्रुपचीच विक्री होते. सरासरी या ग्रुपचे जे व्यवहार आहेत या बाजूचे हे सगळे लाखांमध्ये असतात ते. आणि एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये माल येतो आणि भरपूर व्यापारी येतात तिकडं विकत घेण्यासाठी लांबून लांबून. आपण या ज्या गाड्या पाहतो या सगळ्या बाहेरून आलेल्या असतात ते.
आणि हा पूर्ण कटिंगसाठी माल जातोय, पाहू शकाल. भरपूर मोठ्या मोठ्या मापाच्या मेंढ्या आहेत. जर आपल्याला कोणाला मेंढ्या खरेदी करायच्या असतील तर चाकण बाजारामध्ये सुद्धा क्वालिटी क्वालिटीमध्ये मेंढ्या येतात. त्याचबरोबर मेंढ्यांचे पिल्लंसुद्धा येतात ते पाळण्यासाठी. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर बाजारात एकदा नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, कटिंगचा माल तुम्ही पाहू शकाल, खूप कमी प्रमाणात आवक झालेली आहे. आवक जरी कमी प्रमाणात झालेली असली तरी दर तेजीमध्ये आहे. सरासरी पाचशे ते साडेपाचशे रुपये किलोनी कटिंगच्या मालाची विक्री होते. पाहू शकाल, खूप कमी प्रमाणात माल आलेला आहे. जेवढी अपेक्षा होते आपल्याला की कमी प्रमाणात माल येईल तेवढा कमीच आलेला आहे माल. आणि विक्री होते बऱ्यापैकी, कारण माल कमी आल्यामुळं गिराईक थोडं जास्त आहे, त्याच्यामुळं चांगल्या दराने विक्री होते. बेंटममध्ये शेळी आहे बघा, पाहू शकाल. आता ही गाभण आहे, कशी आहे?
गाभण गाभण तीन दोन अडीच तीन महिने.
गाभण आहे बघा, दोन अडीच तीन महिन्याची गाभण आहे. आणि या शेळीचं जे वैशिष्ट्य आहे सर, काय वैशिष्ट्य असतं शेळीचं?
अहो हे फार यांना तीन चार करडं होतात.
तीन चार करड होतात, हाईटला कमी.
हा, दुधाला बी चांगले असते.
आणि दुधाला कशा असतात या? दुधाला पण चांगल्या असतात ते. आणि सरासरी काय विक्री होती या शेळ्यांची?
तेरा चौदा पंधरा सोळा हजार रुपये जशी बकरी जास्त तशी.
ओके, आप आपल्याकडे घरी पण शेळ्या आहेत ना?
हा, भरपूर बकरी आहेत.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
अठ्ठ्याऐंशी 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 बेचाळीस पंधरा पंचवीस.
ओके, तर मित्रांनो सर आहेत आपल्यासोबत, देशमुख सर, आणि त्यांच्याकडं बऱ्यापैकी शेळ्या आहेत, विंटम शेळ्या घरी आहेत. जर आपल्याला कोणाला या व्हरायटीमध्ये शेळ्या हव्या असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
बरोबर बी आहे.
बरबरी पण आहे त्यांच्याकडं. जर आपल्याला कोणाला हव्या असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद.
चला येऊ.